नमस्कार, साहारा न्यूज मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. नुकतेच अमरावती जिल्ह्यातील अचलपूर नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे आणि या अचलपूर नगरपालिकेमध्ये अनेक दिग्गज वेगवेगळ्या पक्षाकडून निवडणुकीत रिंगणात उभे आहेत. यामध्ये भारतीय जनता पार्टीकडून अभय मातने यांची पत्नी, तसेच शिंदे गट आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि काँग्रेस अनेक पक्षाचे अनेक दिग्गज या निवडणुकी रिंगणात आहेत आणि महिला राखीव असल्या कारणाने अनेक दिग्गजांच्या पत्नी या नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करून प्रचाराला सुरुवात केलेली आहे. आपल्यासोबत अशातच अचलपूर जुळा शहरातील प्रभाग क्रमांक आठ मधील विलास सोळंके यांची पत्नी सौ पल्लवी विलास सोळंके ह्या नगरसेवकासाठी प्रभाग नंबर आठ मधून उभे आहेत. आता विलास सोळंके म्हटलं की विलास सोळंके एक सामाजिक कार्यकर्ता आणि सामाजिक म्हणजे समाजकारण करणारा, राजकारण बाजूला आणि समाजकारण करणारा व्यक्तिमत्व असं आपण त्यांना ओळखतो. कारण त्यांनी सुरुवात वयाच्या कमी वयातच त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाशी ते निगडीत राहिले आणि अनेक प्रभागामध्ये त्यांनी कामं केलेली आहेत आणि समा अनेक प्रभागातील ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये त्यांनी अनेक नगरसेवकांना मदत करून निवडून सुद्धा आणलेले आहेत. अशातच आपल्यासोबत विलास सोळंके जुळलेले आहेत, त्यांच्याशी आपण थेट संवाद करणार आणि बातचीत करणार आहे. काय दादा, म्हणजे राजकारणामध्ये आपण अनेकदा बघतो आहोत की आपण अनेकदा अनेक आंदोलनामध्ये आपण सहभागी होते. उबाठामध्ये जेव्हा आपण होते त्यावेळेस अनेक शिवसेनेच्या आंदोलनामध्ये सहभागी होते आणि अनेक सामाजिक कार्यात आपण सदा अग्रेसर राहता आणि आपला वक्तृत्व शैली आणि व्यक्तिमत्व असं मनमिळावू असल्या कारणाने अनेकांना तुम्ही जवळचे वाटता. अशातच आज तुम्ही शिंदे गटाकडून उमेदवारी दाखली आहे. बरं, फक्त म्हणजे राजकीय प्रवास असा सुरुवातीचा काही सांगाल काय असेल?
मी वयाच्या अठराव्या वर्षापासून माझ्या प्रभाग माझ्या वार्डामध्ये जेव्हा शिवसेनेचा आम्ही शाखा ओपनिंग केली त्यावेळेसपासून मी त्या शाखेचा एक बूथ प्रमुख होतो, शाखा प्रमुख होतो. त्यानंतर मला पक्षाने जबाबदारी दिली, मी बूथ प्रमुख झालो. बूथ प्रमुख नंतर मला आमच्या प्रभागामध्ये आमचे शिव शिवसेनेचे उमेदवार उभे राहिले. उमेदवार उभे असताना मी त्या उमेदवारांना त्यांची साथ देऊन दोन वेळा आमच्या प्रभागामध्ये, याच प्रभागामध्ये दोन वेळा याआधी शिवसेनेची सत्ता स्थापन झाली, शिवसेनेचा उपाध्यक्ष सुद्धा झाले. त्यानंतर मी वयाच्या थोडा वया नंतर मला पक्षाने शहर अध्यक्षाची जबाबदारी दिली. शहर अध्यक्षाची जबाबदारी दिल्यानंतर मी त्याच्यात नगराध्यक्ष निवडून आणले निवडून आले. आम्ही त्यांच्यासोबत राहिलो आणि त्यांचा त्यांच्यासोबत पूर्ण वेळ त्यांना मी त्या पक्षासाठी दिला. त्यानंतर मला शिंदे मी शिंदे गटामध्ये मी प्रवेश घेतला. तर शिंदे गटाने सुद्धा मला या ठिकाणी शहर अध्यक्षाचं पद दिलं आणि पद दिल्यानंतर त्यांनी माझी कार माझे कारकिर्दी पाहिली आणि त्यानंतर माझे सामाजिक क्षेत्रामध्ये रुग्ण रुग्ण याच्यामध्ये असो, ब्लड डोनेटमध्ये असो किंवा सामाजिक उपक्रम जे काही असतील, मी त्या सामाजिक उपक्रमामध्ये कुठेही कमी पडल पडत नाही म्हणून मला पक्षाने मला शहर अध्यक्षाची जबाबदारी दिली. शहर शहर अध्यक्ष जबाबदारी दिल्यानंतर मी त्यांना उमेदवारी मागितली, त्यांनी मला उमेदवारी सुद्धा दिली. या या प्रभागामध्ये जवळपास मला वयाच्या पंधराव्या वर्षा पंधरा वर्ष मी वय अठरा सतरा मी सॉरी मी वीस वर्षाचा होतो तेव्हापासून मी या या एरिया प्रभागामध्ये भगवा झेंडा या ठिकाणी धरला आणि सक्षमपणे त्याच्यासोबत उभा राहिलो. तसेच नंतर माझे जे काही कामं आहेत लोकांसाठी, मी कोरोना काळामध्ये लोकांसाठी किटा तयार केला आम्ही आमच्या मित्रमंडळीतर्फे. त्यानंतर आमच्या प्रभागामध्ये पाणी टंचाई झाली, काही नगर परिषदमध्ये काही काहीतरी त्याच्या पाणीची खंडित झाल्यामुळे आम्ही मी दहा दिवस गेल्या दहा दिवस त्या लोकांना मुफ्त निशुल्क माझ्या पाच सहा टँकरनी मी स्वतः निशुल्क त्यांना पाणी पुरवठा केला. आणि ज्या ज्या वेळे मी ज्या ज्या वेळा त्यांना आरोग्य शिबिर असो, मी गेल्या माग गेल्या दोन वर्षा अगोदर निशु आपल्या आयुष्यमान कार्डचे दोन हजार लोकांचे मी आयुष्यमान कार्ड आणि ई श्रम कार्ड बनवून दिले. त्यानंतर बरेचसे असे उपक्रम आहेत की आरोग्य शिबिर असो, आरोग्य शिबिरमध्ये मी ऑर्थोपॅटिक आणि डोळे तपासणी, बरेचसे असे विविध विविध मी अशा माझ्या प्रभागामध्ये काम आणि शहरामध्ये मी विविध विविध वेळा वेगवेगळ्या कामं मी करत राहिलो. तर माझी जनतेशी अशी एक अपेक्षा आहे की मी समाज मी मला मी काही नसताना सुद्धा मी लोकांच्या हितासाठी आणि लोकांच्या कामात येतो. बाळासाहेबांचं म्हणणं आहे वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण. मी त्यांच्याच तत्वावर आज या ठिकाणी उमेदवारी मागितलेली आहे. मी निवडून आल्यावर सुद्धा, माझी पत्नी निवडून आल्यावर सुद्धा मी खरोखर ज्या जनतेला ज्या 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 याच्या गरजा आहेत मी त्या पूर्ण करेल आणि ज्या ज्या त्यांना ज्या समस्याचा सामना करावा लागेल मी त्यांच्यासोबत मी त्यांच्या सोबत उभा राहील.
दादा, आपण बघतो आहोत की जुडा शहराचा अनेक विकास खुंटलेला आहे, परंतु आता आपण जे नवीन म्हणजे राजकीय क्षेत्रात आपण पाऊल टाकत आहे आणि पदाधिकारी भविष्यात निवडून आले तर काय असं म्हणजे आपल्या प्रभागा प्रभागामध्ये आपल्याला काय व्हिजन राहणार आहे, काय काय करायचं आपल्याला?
मी माझ्या प्रभागामध्ये अंगणवाडी आहे, अंगणवाडी सेविका आमच्या या एरियामध्ये अंगणवाडी सेविका नाही आहे. आणि त्याच्यानंतर रस्त्याचे खूप प्रॉब्लेम आहे. डांबरी रस्ते बनवले आहेत, ते डांबरे डांबर डांबरी रस्ते पाण्याने वाहून गेले. मी काँक्रीटचे रस्ते चांगले सु सु आणि ते पूर्ण टेक्निकल इंजिनियरच्या हिशोबानं मी सर्व ते बनवणार. आणि ज्या त्याच्यानंतर आपल्या इथं ज्या ज्या असतील नाल्याचे नाल्याचे ड्रेनेजचे प्रॉब्लेम आहेत, त्यानंतर लोकांना C C C T V चोरीचं जे प्रमाण होईल. आणि आमच्या इकडे ते आपल्या गुरुकुल कॉलनीकडे जो एक रस्ता जातो सिद्धार्थ शाळेकडून, तिथे बऱ्याचशा लोकांच्या मुली, लेडीज, महिला येतात जातात, त्या ठिकाणी लाईटची व्यवस्था नाही आहे. अशा बर बऱ्याचशा ठिकाणी अडचणी आहेत.
म्हणजे कदाचित आपल्याला सेवेची संधी दिली तर आपण विकासाची गंगा आणणार आपल्या आपल्या ह्याच्यात वार्डातून.
विकासाची गंगा मी पूर्ण आणि आमचे उपमुख्यमंत्री माननीय श्री नेते एकनाथजी शिंदे साहेब हे नगरविकास मंत्री असल्या कारणाने मी त्यांच्याकडून पूर्ण ज्या ज्या माझ्या प्रभागामध्ये आता घरकुलची योजना आहे, मागच्या वेळेला मी घरकुल डीपी आपल्या पंतप्रधान आवास योजनेतून जे घरकुलाची जे योजना चालू आहे त्यामध्ये थोडंसं हे झालं होतं, तर मी त्यांनी डीपी डीपी तीनशे लोकांचा डीपी तयार केला. त्यानंतर त्यांनी तीनशे लोकांना घरं उघडून ठेवून दिले होते, चेक एकाच एकाच याचा दिला. तर नंतर त्यांनी लोकांनी मला सांगितलं, तर मी त्यांना त्या नगर परिषदला सांगून मी पी एम ओ ऑफिसला त्यांचं पत्र पाठवलं की तुम्ही डीपी एक एकच डीपी तयार करा आणि डीपी तयार केल्यानंतर तीनशे लोकांचा डीपी तयार केला तर तुम्ही त्या तीनशे लोकांना पूर्ण त्या त्याचा पूर्ण लाभ द्या, त्यानंतरच तुम्ही नंतरचा डीपी तयार करा. नंतर तुम्ही तीनशे लोकांचा करून आले आणि तीनशे लोकांना उघड्या उघड्यावर ठेवून राहिले, तर मी त्याचा सुद्धा या ठिकाणी आपल्या एस डी ओच्या माध्यमातून पी एम ओ ऑफिसला मी त्याचे पत्र पाठवले. त्या त्यानंतर आपल्या इथं लगेच या निधीचा उपलब्ध करून दिला कर झाला. तर अशा बऱ्याचशा समस्या मी या वार्डामध्ये माझ्या सोडवल्या. आणि आता नवीन ज्या आपल्या झोपडपट्ट्या आहेत, तर झोपडपट्ट्यामध्ये कुठंतरी यांना एका ठिकाणी आपल्याला स्थानांतरित एका ठिकाणी बसवायचं असेल चांगल्या त्यांना घरकुलच्या सु घरू घरकुलच्या म्हणो, फ्लॅट सिस्टीमच्या म्हणो, तर मी माझ्या शिंदे साहेबांच्या माध्यमातून आणि आमचे नगरविकास मंत्रीच आहेत, नगर परिषद त्यांच्याच अंडरटेकिंगमध्ये आहे, तर मी त्या सर्व सुविधा त्यांना उपलब्ध करून देईन.
ओके, आपल्यासोबत अचलपूर नगरपालिका प्रभाग आठ क्रमांक मधील भावी नगर नगरसेविका आपल्यासोबत सौ पल्लवीताई विलास सोळंके आणि शिवसेना शिंदे गट धनुष्यबाण या चिन्हावर उभे आहेत. आता आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय ताई, आपण काय सांगाल, या निवडणुकीमध्ये आपण उभे आहे आणि विलास भाऊचा राजकीय प्रवास आपण पाहिला आहे की अनेक विकास कामासाठी त्यांनी झटलेले आहे आणि या नगरातल्या अनेक समस्या त्यांनी सोडवलेल्या आहेत. समाजकारण असो, राजकारण असो किंवा रुग्णांची सेवा असो, अनेक याच्यात त्यांना अनेकदा त्यांनी आपण काम करताना पाहिलेलं आहे आणि आज त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून आपण भावी नगरसेविका म्हणून आपण या निवडणूक रिंगणात उभे आहे. काय सांगाल या संदर्भात?
पहिले मी जय महाराष्ट्र. मी सौ पल्लवी विलास सोळंके, प्रभाग क्रमांक आठ ब यामधील उमेदवारी म्हणून उभी राहिलेली आहेत. नंतर माझ्या मिस्टरांनी जे काही उप प्रभागामध्ये जे काही काम केलेले आहे, सतत त्यांचे चालूच असतात. आणि माझी एकच संधी आहे की आम्ही जे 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 काही आम्ही त्यांनी काम केलेले ते त्यांनी काम केलेले आहे ते आम्ही पूर्णपणे
म्हणजे नगराच्या विकासासाठी आपण कामं करणार.
नगराच्या वि- विकासासाठी आम्ही कामे ते सुरू ठेवणार आणि सतत माझ्या मिस्टरांनी ते कामे केले आहे, त्या लोकांना पण माहीत आहे आणि आम्ही ते करणार आणि ह्या संधीचे हे संधी घेऊन आम्ही याचं सोनं करू. धन्यवाद.
पल्लवीताई विलास सोळंके आणि नुकतेच आता नुकतेच त्यांचं मला वाटते राजकीय क्षेत्रामध्ये ते प्रवेश करत आहे आणि राजकारणाशी काही नसताना सुद्धा त्यांनी धाडस केला.
मी गृहिणी आहे.
आ, आता सध्या आपण बघतो की गृहिणी म्हणून काम करत आहे, पण विलासभाऊ सोळंके यांचं राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात मोठं योगदान आहे आणि अनेक समाज या नगर नगर नगरपालिकेच्या हद्दीतील त्यांच्या प्रभागामध्ये अनेकांच्या ज्या समस्या असतात, रुग्णांच्या असो या घरकुलांच्या असो, या अनेक समस्या, त्या समस्यासाठी ते अहोरात्र झटत राहतात आणि अनेकदा त्यांनी आंदोलन सुद्धा केलेले आहेत. आपण बघितलं आहे आपल्या साहारा समाजाच्या माध्यमातून. आता विलास सोळंके यांचा राजकीय प्रवास, ताईसाहेबांचा आता राजकीय प्रवास चालू झालेला आहे आणि या प्रभागामध्ये त्यांनी अनेकदा नगरसेवकासाठी किंवा नगराध्यक्षासाठी अनेकदा त्यांनी मदत केलेली आहे आणि त्याचाच जो त्यांना आता मोबदला मिळणार आहे पोच पावती, त्याचसाठी त्यांनी आज त्यांची पत्नी या निवडणूक रिंगणात उभी केलेली आहे आणि त्यांचा धाडस आज पूर्णत्वास नेण्याची त्यांची तयारी आणि नगराचा विकास हे त्यांनी सांगितले आहे. आपल्याला आपल्या बोलून दाखवलं आहे की नगर विकास मंत्री जे आहेत आता उपमुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि त्यांचे जवळीकात, त्यामुळे ते अनेक विकास कामं खेचून आणण्याची तयारी सुद्धा त्यांनी साहारा समाजाच्या माध्यमातून दाखवलेली आहे आणि असा चेहरा आपल्याला या प्रभागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, जो रुग्णसेवक आणि समाजासाठी झटणारा व्यक्ती आज या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये निवडणूक रिंगणात उभा आहे. साहारा समाज रुपेश्वर कुंडे, अमरावती.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की I U I, I V F, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क आठ तीन सहा नऊ पाच तीन चार नऊ एक एक.